हाय हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. आज पाहणार आहे नॉनव्हेज खायला पण विसरतील अशी चमचमीत व रस्सेदार सोयाबीनची भाजी. या भाजीला लागणारे एक खास मसाला तयार करून ही भाजी बनवणार आहे. चवीला खूप अप्रतिम अशी लागते.
भरपूर प्रमाणात प्रोटीन असलेली अशी ही भाजी आज पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली तर प्लीज लाईक शेअर करा. अजून रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे गरम पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये 1 टेबलस्पून मीठ टाकून घेत आहे. त्यानंतर सोयाबीन टाकायचे. तर हे फक्त अर्धा तासासाठी झाकून ठेवून द्यायचे. तर मसाला तयार करण्यासाठी घेऊया. इथे कांदा कट करून घेतलेला आहे, लसूण, तेजपत्ता, दालचिनी, अद्रक, टमाटर हे सर्व भाजून घ्यायचं. अगदी थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचं. त्यामध्ये थोडीशी तीळ टाकलेला आहे. तर एकदम बारीक मिक्सरला वाटून घ्यायचे. अर्धा तासानंतर सोयाबीनचे वडे भिजवून तयार आहे. तर आता यातलं पाणी पूर्णपणे काढून घ्यायचं. जर पाणी असेल तर चव चांगली लागणार नाही, त्यामुळे हाताने असे दाबून त्यातलं पाणी काढून घ्यायचे. आता हे सर्व काढून घेतलेलं आहे. एका कढईमध्ये तेल गरम करायचे. वाटून घेतलेले सर्व मसाले यामध्ये मिक्स करायचे. तर लो मीडियम फ्लेमवरती तेल सुटेपर्यंत परतायचं. त्यानंतर लाल तिखट, धने जिरे पूड हे सर्व मसाले टाकून घ्यायचे. ग्रेव्ही येण्यासाठी 1 चमचा बेसन टाकून घेतलेला आहे. हळदी पावडर, आता हे तेल सुटलेलं आहे. सोयाबीनचे वडे त्यामध्ये परतायचे. तर यामध्ये गरमच पाणी टाकायचं, कारण भाजीला चव छान लागते. तर 5-10 मिनिटं झाकून ठेवून द्यायचे. त्यानंतर कोथिंबीर टाकायची. घरच्या घरी आपली ही ढाबा स्टाईल भाजी तयार आहे. नॉनव्हेज खाणारे सुद्धा ह्या अशा पद्धतीत ही भाजी बनवून दिली तर नक्कीच आवडीने खातील. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओमध्ये.